श्री स्वामी समर्थ. आज रविवार 16 जून 2024, ज्येष्ठ शुक्ल दशमी. चंद्राचं भ्रमण कन्या राशीच्या हस्त नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. आज महत्त्वपूर्ण व्यावसायिक निर्णय सावधपणे घ्यावेत. आर्थिक निर्णय घेत असताना आज वरिष्ठांशी सल्लामसलत करणं आवश्यक आहे. आजचं ग्रहमान तुम्हाला संमिश्र लाभ देणार आहे, त्यामुळे प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल, त्यामुळे प्रलंबित कामांचा पाठपुरावा तुम्ही करावा. आजचा दिवस सर्वार्थानं तुम्हाला लाभ देणार आहे. आज तुम्हाला मान मर्तब आणि प्रतिष्ठेचे योग संभवतात. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजना राबवत असताना आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. आजचा दिवस हा कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने विशेष महत्त्वाचा आहे. कुटुंबासमवेत तुम्ही आनंदी वेळ घालवू शकाल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. नोकरदार मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगावी. अंतर्गत स्पर्धेला तुम्हाला सामोरं जावं लागेल, त्यामुळे वरिष्ठांशी आणि सहकाऱ्यांशी कुठल्याही स्वरूपाचे मतभेद तुम्ही करू नये. भावंडांच्या अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. नातेवाईकांच्या आणि भावंडांच्या गाठीभेटीनं आजचा दिवस आनंदी जाईल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे. आर्थिक नियोजनाच्या दृष्टीने आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. सामाजिक मान सन्मान आणि प्रतिष्ठेच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण भाग्यवृद्धिकारक आहे, त्यामुळे आज महत्त्वाच्या कामांचा तुम्ही पाठपुरावा करावा. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य आणि सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे, परंतु त्याचबरोबर आज खर्चाच्या प्रमाणातही वाढ होईल. महत्त्वाचे आर्थिक निर्णय घेत असताना विशेष दक्षता घ्यावी. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं आणि तुम्हाला दूरचे प्रवास आखण्यासाठी प्रवृत्त करणार आहे. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरेल. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य आणि सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल.
धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय घेण्यासाठी तुम्हाला प्रवृत्त करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज लाभ होईल. आजचा दिवस हा तुम्हाला अनेक अर्थानं लाभ देणारा ठरू शकतो. त्यामुळे आज तुम्ही महत्त्वाच्या कामांची आखणी करावं. आज केलेली आखणी, आज केलेलं नियोजन हे येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला उत्तम यश देणारं ठरू शकेल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी तुम्हाला साथ देणार आहे. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. साडेसातीच्या कालखंडामध्ये निर्माण झालेला आर्थिक आणि मानसिक ताणतणाव आज कमी होईल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आरोग्याच्या तक्रारींमध्ये वाढ करणार आहे. त्यामुळे कुठल्याही आरोग्याच्या लहानसहान तक्रारींकडे देखील दुर्लक्ष करू नये. आजचा दिवस हा सावधपणे व्यतीत करावा. ज्येष्ठ नागरिकांनी आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. जुने आजार आज पुन्हा उद्भवण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांसाठी आजचा दिवस सावधपणे व्यतीत करण्याचा आहे. आज खर्चाच्या प्रमाणामध्ये वाढ होईल, त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. आज तुमचे व्यावसायिक निर्णय योग्य ठरतील, त्यामुळे आजचा दिवस तुम्ही योग्य नियोजनामध्ये घालवणं आवश्यक आहे.